पाऊस तर एवढा पडत होता ना, पण काय करणार, घरातील कामे तर करावीच लागतात. म्हणूनच सामान आणण्यासाठी ना तुटलेली छत्री घेऊन गेले. गडबडीमध्ये कोण ना कोण धोका देतच. आज छत्रीनं दिला होता. छत्रीला बाजूला सारला आणि एक एक गोष्ट आठवू आठवू घेतली. काय नाही, दिमाग कमजोर झालाय, लक्षातच राहत नाही हल्ली. सामान घेऊन घरी आलो तर समर दिसला, जो की चालला होता फिरायला. काय नाही, आजकाल ह्यांचं फिरणं म्हणजे दवाखान्याच्या चक्रा, दुसरं काय नाही. नंतर आम्ही सुद्धा गेलो फिरायला. अहो तेच ते फिरणे म्हणजे दवाखान्याच्या चक्रा. शिवताईला झाले सर्दी, मग गेलो होतो दवाखान्यात. खरं तर आजकाल ह्या वातावरणाचाच राग येतो, एक झालं की एक दुखणं मागं लागत आहे. आधी माझी तब्येत खराब झाली, मी सरळ होते का नाही तर चिमणी आजारी पडली. आणि ह्या चिमणीच्या पप्पांनी ना गपचूप व्हिडिओ काढलाय, माझं तोंड काय बंद होत नाही ना म्हणून. घरी आले आणि पटकन मेकअप थापला, प्रमोशनचा शूट होता ना. निगेटिव्ह लोक निगेटिव्ह कमेंट ना हौसेने करतात, पण त्यामागची मेहनत, एक आईचा स्ट्रगल ना त्यांना कधी दिसतच नाही. कारण निगेटिव्ह लोकांच्या दिमागात तर निगेटिव्हिटीज भरलेली असते ना. चिमणीची तब्येत तर बरी नव्हती, त्यामुळे तिचा मूड ऑफ होता, पण तिला घेऊनच ना असे दोन लुक करून घेतले, कारण दोन्ही पण प्रमोशनचे शूट होते. चिमणीच्या पप्पांनी पण खूप सारी हेल्प केली व्हिडिओ शूट करण्यामध्ये. आणि नंतर सगळं झाल्यानंतर दुपारी भावड्याच्या घरी गेले गणपती डेकोरेशन मध्ये त्याला मदत कराय. आणि तुमच्या सगळ्यांचं डेकोरेशन झालं की नाही? आमचं डेकोरेशन अशा पद्धतीने झालं होतं बघा. आणि संध्याकाळी ना बापलेकीची मज्जा बघा.
कर, अजून कर, मालिश कर. हा, अजून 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 कर पिल्लो. मम्मा, अजून अजून. तोंडाला नको ग माझ्या, अख्ख्या तोंडाला तेल लावलंस.
हल्ली ना आमचा सगळा दिवस ना आमच्या लेकीचे नखरे बघण्यातच जातो बरं का. खरं तर प्रत्येकाच्या पोटी ना एकतर मुलगी द्यावी देवाने.